अकोला शहरासह जिल्ह्यात थंडीने जोर पकडला आहे. आज सकाळी अकोला शहर धुक्याच्या दाट चादरीत गुडूप झालं. गेल्या चार पाच दिवसात तापमान सातत्यानं घसरत असून नागरिकांना कडाक्याची थंडी जाणवते. हवामान विभागानं आणखी गारठा वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. अकोला शहरात हिवाळ्याने आज सकाळी पुन्हा दमदार हजेरी लावली. पहाटेच्या सुमारास शहरभर कमी दृश्यमानता जाणवत होती. रस्ते, इमारती, झाडे सगळं जणू धुक्याच्या पांढऱ्या चादरीखाली लपून गेल्यासारखं दृश्य पाहायला मिळालं. गेल्या चार ते पाच दिवसांपासून तापमानात सतत घसरण होत असून रात्री आणि सकाळच्या वेळेत गारठा आणखी वाढला आहे. अचानक वाढलेल्या थंडीमुळे नागरिक उबदार कपडे, ब्लँकेट आणि सकाळच्या गरम चहावर अवलंबून राहू लागले आहेत. सकाळच्या व्यायामासाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांनाही धुक्यातून वाट काढावी लागत आहे. मोटरसायकल स्वार आणि वाहन चालकांना विशेष खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. जिल्ह्यात भूतांड्याची थंडी वाढण्याचं चिन्ह दिसत असून हवामान विभागानं पुढील काही दिवस तापमान आणखी खाली जाण्याची शक्यता व्यक्त केली आहे. हिवाळ्यामुळे आरोग्याच्या तक्रारी वाढू नयेत म्हणून डॉक्टरांनी लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि अस्थमा रुग्णांनी विशेष काळजी घ्यावी असा सल्ला दिला आहे. अचानक वाढलेल्या थंडीमुळे अकोला जिल्ह्यात हिवाळ्याचं स्वरूप आणखी गडद होत चाललं आहे.